आलेले आहे गँग. डिंग डिंग डिंग. कॅट, एक कॅट. दवे बघा, दवे बघा जे.
बाबू, Birthday to you.
चल. चल बाबू. बाबू इथे बघ. आला, कधी आला तू? कधी आला सांग, कधी आला? आता आला ना? कुठे आला? घरी आला ना? आपल्या घरी आला ना बाबू? Guys, good morning. कशा तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय महाराष्ट्र. एसकेच्या घरचा लास्ट डे आमचा, कारण का आम्ही आज जाणार आहे आमच्या घरी आणि आता लवकर नाही येणार, येऊ 4-5 दिवसांनी येऊ, म्हणजे लवकर म्हणजे गणपतीला येऊया डायरेक्ट. सो आता उठलो, एसके फ्रेश होते. माझ्या अंघोळ तर सकाळी झालेली, मी दुकानात गेलतो आणि बघू शकतात माझे हेअर छोटूसे एकदम मस्त वाटतात ते. आणि ना आता मी जस्ट सकाळी उठल्या उठल्या पहिले माझ्या डाईटमध्ये पहिले ॲड करूया आपण कॉफी पिऊया. आपल्याकडे मशीन आलेली आहे, तर कॉफी कशी बनवतात पिऊन घेतो पटापट पटापट. आणि कॉफी झाल्यावर ना तुम्हाला बघायला भेटणार आहे ते म्हणजे बाबूचा सेलिब्रेशन करूया, केक कापूया. बाबू झोपला, आईने मालिश केली आहे. सो आता मी सर्व सामान ठेवतो, दूध पहिले थंड करत ठेवतो फ्रीजमध्ये. गाईज, रेडी झाली एसके सकाळी सकाळी. आणि हे बघा.
Happy birthday to you, happy birthday to you.
आज बाबूचा बर्थडे आहे, 10 मंथ बर्थडे.
नाही, 10 लागला, 9 9 झाले.
10 मंथ लागला.
10वा महिना लागला.
बाबू 9 मंथ कंप्लीट, हॅपी बर्थडे.
मी बाबूला असंच हसवलं होतं ते तेव्हा, असं हसले हसले मग तो हसलेला.
आज बाबूचे दोन केक कापायचे आपल्याला घरी आपल्या. चला घरी जायचं आता, आवरा. गेम ओव्हर. एसके चालली फायनली आमच्या घरी. आता नाही येणार लवकर, आता डायरेक्ट गणपतीला येईल 4-5 दिवसांनी.
लवकर 2 दिवसांनी.
लय लवकर येईल आता, परवा साफसफाई करायला येईल. एसके, तू घरी तरी कशाला चालली का? एसके, तू घरी तरी कशा चालले? एडी झाली आज एडी.
तर गाईज, फायनली आम्ही निघलोय घरी आणि बाबू बघा काय खेळतोय कुंडी. ए लुंगी बाबू, चल घरी जायचे आपल्याला. तुला पप्पाने लई लाड दिले, आता चल शान्या, चल आता घरी. पढाई करायची ना तुला? लाजू नको का, एवढा शायनिंग नको मारू. हा?
चल, पप्पा गेले खाली.
चल आता आई आणि बाबांना झोप भेटेल finally खूप दिवसांनी.
चल. अरे बाबा, अरे अच्छा, माझा टाकला पण खाली.
काय पोरगा आहे हा हे.
अरे बाप्पा कोण चोरला? सांगू नको आजीला, मारेल तुला. नको ना आता बसणार बघ.
बाबू बस, बॅड हॅबिट आहे ही. असं न न न न न न करायचं नाही. आई फटके देईल तुला. बघ किती पानं तोडली. सोरू, का केलं तू? हा, जय बाप्पाची आहे ना आपली तुलस काय असते, जय बाप्पा असतो.
ऑपरेशन झाल्यापासून इकडे होते, आराम केला, जरा ठीक वाटतं आता. तर घरी जाऊया. फक्त तिला हेवी वर्क म्हणजे हेवी अजून म्हणजे काय उचलायचं नाही. बेबीला पण असं नाही उचलायचं आपल्या बच्चूला. तर बघू आता, ट्राय करूया. आणि SK Ganpati येईल असतं, गणपती असं गणपती तयार झालं SKच्या घरी. काल भरपूर साफसफाई केल्याने मस्त लावला, अर्ध मागवलं ऑनलाईन, ते आल्यावर मग अर्ध पूर्ण फिट होईल. तर डेकोरेशन करायला येऊया आपण रात्री कधी कधी.
आपण तोडली तुला भरपूर तरी.
बाबू चला आमच्या घरी, येतो ना? हां येतो ना आपल्या घरी लगेच.
घर आहे म्हणा, मेरा दो दो घर आहे.
काय काय बोलला? हे काय हे?
दो दो घर.
हा तुझा पाय नाही ना तोडला ना? चल चल पिल्लू.
बाबू लव you बोल आईला. 15 डे आम्ही होतो तुमच्याकडे. मला लई तुम्ही हे करून टाकलाय, लाडाने बिघडून टाकलाय.
चला फायनली आपल्या घरी चालले बाबू. SK bye bye. चलो चलो ल ल ल ल ल चायले चल चल चला.
तो बेल्ट कुठे मम्मी त्याचा?
फायनली पूर्ण आणि पूर्ण सामान भरलं जितक्या दिवसाचा होता तेवढं. आखी डिक्की फुल झालेली आहे आपल्या गाडीची, बघू शकतात तुम्ही. अरे खुल जा, अरे खोलने का बहुत झंझट है रे भाई इसका. खोललेलं आहे, सामान भरलं कसं तरी. हे रिटर्न करायची मशीन, कारण का अगोदरची जरासं फॉल्ट आला तिच्यामध्ये, ती रिटर्नला टाकायची आहे. म्हणून बाकी इथं गाडी काढूया आपण पार्किंगमधनं. आणि किती सर्व इथं ते खालती. मग तू 10 दिवस इकडे ठेवलं ना कोण? हा ना.
कोण ते काय धुवून वापरले असं कोणी.
फायनली आलेले आहे गँग. डिंग डिंग डिंग. कॅट एक कॅट. दवे बघा, दवे बघा जे.
मम्मी सारखे.
बाहेर का बाबू? Happy birthday to you.
चल चला बाबू, चला चल.
ऍक्टिंग का करतो एवढी?
त्यांना यायचं.
तिकडे मग KGF ची फ्री ते फायर करायचे चालले. असं लावतील आता स्टँड.
कुठं मागे ठेवू का?
लगेच झोप लागली.
9 महिन्याच्या
पप्पांनी केक नाही आणला. उद्या करू एवढं काय ते एका दिवसात लगेच नाही टाकू.
बाबू हॅपी
हे काय इलेक्ट्रिक लावलंय का?
Happy birthday to
birthday.
तिचा जॉब लागला
you.
ह्याला हॅपी बर्थडे बोला, लय खुश होतो काय.
मला.
ए तोडतो बाबू ते.
बाबू हॅपी बर्थडे. ए शौर्य happy birthday, happy
काय भरलं तोडलं का?
नाही काय नाही, तुमचीच आहे.
birthday to you, happy birthday to you.
sorry शेठानी. डाबलला बाबू तू.
बाबा तर काही धाडस करतो मजा में लाईफ आहे त्याची.
मज्जेनी लाईफ.
काय करतो?
घेऊन जाईल काय? गाडी चालवतो.
काय आले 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 आले, पकड, पकड. चालला
काय आला, कधी आला तू?
कधी आला सांग, कधी आला? आता आला ना? कुठे आला? घरी आला ना? आपल्या घरी आला ना बाबू? 10 दिवसांनी आला ना तू, 10-15 दिवसांनी.
हा. हो. काय आलं? जेवून द्या नंतर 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 बस हो.
तो बाबूला भेटायला लेअर आलेले आहे. एसके भाजी कापून घेते, बाबा बसले आणि आम्ही टीव्ही बघतोय, खेळतोय. त्याची गाडी घेतली मग कसा बघतोय.
हो, आता ऐकलं मी ते 4900 काहीतरी ऐकलं मी.
यो बाई छापतो 3-3 हजार रोज.
ए या ए व्हिडिओ काढ. या वेळेस कर गोटू कडून आहे. आज 4900 काढलेत, म्हणजे आपले किती 1800 होतात ना?
अरे गोटू वाटा कमी करण्यासाठी चार पोरं घेऊन येतो.
1800 ना 2400.
नाही पण.
अरे पालाला घेऊन येतो. या बदूला बदूला.
होय, बाबूला झोप होते एसके मस्तपैकी. आणि आता आम्ही आमच्या घरी आलतो आणि आज फर्स्ट डे 15 दिवसानंतर. तर आता झोपून घेऊया आपण. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला? छोटा आणि मोठा ब्लॉग होता. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये बाबूचं सेलिब्रेशन असेल तर उद्या कंटिन्यू करूया, म्हणजे 10Kचा पण आणि 29 बड्डे त्याचा. 10 मंथ म्हणजे 9 मंथ कंप्लीट झाले बाबूला काल. So thanks so much, love you, good night.